वर्षे काँग्रेसच्या पाठीमागे खंबीर उभारलेले आहेत, काँग्रेसला सहकार्य केले आहेत. मग लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा गेल्या वर्षी महापालिका असेल, हे सर्व काँग्रेस पक्षावर काम केलेलं आहे. काँग्रेस
आगामी होऊ घातलेल्या सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून विविध पक्षांतील इच्छुक उमेदवार आपापल्या पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी जोरदार तयारी व शक्ती प्रदर्शन करताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक पंधरा मधून काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असलेल्या अनिसा कामतीकर यांनी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरुटे यांच्याकडे अधिकृतरित्या उमेदवारीचा अर्ज सादर केला आहे. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरुटे यांनी आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्षाशी निष्ठावंत राहून सातत्याने काम करणाऱ्या आणि जनतेत स्वीकारार्हता असलेल्या उमेदवारांनाच पक्षाकडून संधी दिली जाईल असे स्पष्ट आश्वासन दिले. पक्ष संघटना, कार्यकर्ते आणि जनसामान्यांच्या भावना लक्षात घेऊनच उमेदवारीचा अंतिम निर्णय घेतला जाईल असेही त्यांनी नमूद केले. अनिसा कामतीकर यांनी यावेळी बोलताना सांगितले की कामतीकर परिवार गेल्या वीस वर्षापासून काँग्रेस पक्षाशी प्रामाणिकपणे जोडलेला असून पक्षाच्या विविध सामाजिक, राजकीय आणि संघटनात्मक कार्यामध्ये सक्रिय सहभाग घेत आला आहे. आगामी काळातही काँग्रेस पक्षासोबत ठामपणे उभे राहून जनतेसाठी काम करण्याची भूमिका कायम राहील असे त्यांनी स्पष्ट केले. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी कुणाला मिळते याकडे राजकीय वर्तुळासह स्थानिक नागरिकांचेही लक्ष लागले असून येत्या काळात या प्रभागातील राजकीय हालचाली अधिक वेगवान होण्याची शक्यता आहे.
प्रभाग पंधरा म्हणून अनिसा बागवान यांनी आत्ता फॉर्म भरलेला आहे. जवळपास दीडशे अर्ज काँग्रेस पक्षाकडे आलेले आहेत आणि तुम्ही बघता की आता हे सगळे आमचे सहकारी एके आणि त्यांचे सर्व सहकारी, वास्तविक पाहता हे जे कॅन्डिडेट आहे बागवान म्हणण्यापेक्षा त्यांना कामतीकर परिवार म्हणून ओळखला जाते आणि अनेक वर्षे काँग्रेसच्या पाठीमागे खंबीर उभारलेले आहेत, काँग्रेसला सहकार्य केले आहेत. मग लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा गेल्या वर्षी महापालिका असेल, हे सर्व काँग्रेस पक्षावर काम केलेलं आहे, काँग्रेस पक्षाला मदत केलेलं आहे आणि ओबीसी म्हणून यांचा आत्ता कामतेकरचा फॉर्म आलेला आहे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये तेही एकोणीस तारखेला येणार आहे. त्यांनी साहेबांना आपण सगळे भेटूया आणि एक चांगला उमेदवार आम्हाला त्या ठिकाणी मिळतोय महिला म्हणून. महानगरपालिकेमध्ये एकावन्न महिला एकावन्न पुरुष आहेत, तर अशा नवीन लोकांना संधी मिळणं गरजेचं आहे. त्यामुळं निश्चित हे सगळे काँग्रेस पक्षाकडे आज भवनमध्ये मागायला आलेले आहेत. जरूर मी सृष्टीकडं हे आपलं शिफारस करेन, मागणी करेन आणि काँग्रेस पक्ष वाढवण्याकरता आपण देखील प्रयत्न करावा या ठिकाणी विनंती करतो.
आज काँग्रेस कमिटी अ, कडं मजीद आपला अनिसा बागवान यांचा अर्ज देण्यात आलं आणि चेतन भाऊंना आम्ही विनंती केलो की बाबा हे आजपर्यंत अनिसा बागवान हे सतत काँग्रेससाठी धडपडत आलेले आहेत आणि त्यांनी आत्तापर्यंत जितके सुद्धा नगरसेवक निवडून गेलेले आहेत, प्रभाग क्रमांक पंधरामध्ये सतत काँग्रेसचे नगरसेवक जास्तीत जास्त वेळा निवडून आलेले आहेत आणि त्यांच्या सहकार्यांमुळं ते सतत निवडून येत होते. आणि यापुढे सुद्धा त्यांनी आम्ही सुद्धा त्यांना अपील केलेलं आहे की बाबा यावेळेला त्यांना तिकीट देऊन तुम्ही सहकार्य करावे, कारण का आजपर्यंत ज्यांनी कार्यकर्ता म्हणून जे धडपड केलेली आहे त्यांना एक नेता म्हणून तुम्ही सहकार्य करावे असं आम्ही विनंती केल्यावर चेतन भाऊ म्हणलेले आहेत की एकोणीस तारखेला ताई येणार आहेत आणि ताई आल्यानंतर मी स्वतः त्यांना यासाठी आग्रह करीन आणि त्यांना तिकीट मिळवून देईन, ते असं आश्वासन चेतन भाऊ यांनी दिलेलं आहे. त्यामुळं आम्हाला असं वाटतंय की अनिसा बागवान यांना तिकीट मिळेल अशी आम्हाला दाट शक्यता वाटते.
हम उन्नीस सौ इक्यासी से टेकड़ी पर रहने को है, चालीस साल से वहाँ से रहने को है. हमेशा हम कांग्रेस का काम करते रहे. छः मेंबर जो निवड़ को रहे हैं, आप सब पूरे कांग्रेस के रहे हम. अभी भी हमारी उम्मीद है कि हमारे बहन ठहरे हुए हैं, इसलिए हम ज़्यादा से ज़्यादा मत डाल के उनको निवड़ को लाने की कोशिश करेंगे.
का फॉर्म भरने के लिए आया था, इच्छुक फॉर्म अनीसा मस्जिद बागवान, और हमको यहाँ कामतीगर से ज़्यादा पहचानते हैं. और वार्ड क्रमांक पंद्रह से हम चेतन भाऊ को अपील करें कि हमको टिकट देना कर को. और तीस चालीस साल से हम कांग्रेस का काम करते हैं और इसके बाद भी करते रहेंगे काम और चेतन भाऊ के पीछे रहेंगे हम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an